तुमच्यापैकी अनेक जणांना वजन कमी करायचं असेल किंवा अनेक जणांना डायबिटीस रिव्हर्स करायचं असेल, पण काय करावं किंवा सुरुवात कुठून करावी हे लक्षात येत नाही. अगदी सिम्पल 3 टिप्स सांगतो, फॉलो करून बघा, नक्की रिझल्ट मिळतील. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं मील टायमिंग किंवा तुमच्या ज्या जेवणाच्या नाश्त्याच्या ज्या वेळा आहेत ना, तर त्या वेळा फिक्स ठेवा. म्हणजे समजा सकाळी तुम्ही 8:30 ते 10च्या दरम्यान तुम्ही ब्रेकफास्ट करताय किंवा दुपारी 12:30 ते 2च्या या दरम्यान तुम्ही जेवण करताय, रात्रीचे जेवण 7 ते 8च्या दरम्यान होते, तर या वेळा तुमच्या फिक्स ठेवा. याने काय होणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जे काही मध्ये आधे स्नॅकिंग करत आहात तर ते आपोआप कमी होईल, तुम्हाला त्याच वेळेला भूक लागेल, कारण आपल्या मेंदूमध्ये पण एक बायोलॉजिकल क्लॉक असतं, त्यामुळं तुमचं मेटाबॉलिझम चांगलं होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जे काही खात आहात ना ते ट्रॅक करा. तुम्ही एक डायरी बनवा आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही किती हेल्दी खाताय किंवा किती अनहेल्दी खाताय. किंवा अनेक प्रकारचे मोबाईलवर ॲपसुद्धा उपलब्ध आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे मील ट्रॅक करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही किराणा आणताना किंवा भाज्या आणताना हेल्दी ऑप्शन्स घरामध्ये भरपूर आणून ठेवा, की जसं आपल्याला सॅलड्स खूप महत्त्वाचे, प्रोटीन्स आयटम महत्त्वाचा आहे, फळं महत्त्वाचे आहेत, हे ऑप्शन्स तुमच्या घरामध्ये म्हणजे अवेलेबल असू द्या, की जेणेकरून तुम्ही इझिली अवेलेबल असाल तर तुम्ही ते हेल्दी ऑप्शन्स खाल आणि यातून तुमचा वेट लॉस जर्नी पण सुरू होईल आणि डायबिटीस रिव्हर्सल पण होईल. धन्यवाद.